नमस्कार मित्रांनो, भविष्यासाठी गुंतवणूक करणं खूप गरजेचं आहे. पण प्रश्न हा आहे की पैसे सुरक्षित राहतील का? जर तुम्हालाही दर महिन्याला फिक्स उत्पन्न प्लस सरकारी हमी हवी हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजकाल बँक एफ डीवर व्याज कमी मिळत आहे, शेअर मार्केटमध्ये रिस्क आहे आणि लो अनेकांना नियमित महिन्याला उत्पन्न हवं असतं. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत पोस्ट ऑफिसमधली मंथली इन्कम स्कीम. तर मंथली इन्कम स्कीम म्हणजे योजना म्हणजे काय हे बघू थोडक्यात. पोस्ट ऑफिसमधली मंथली इन्कम स्कीम ही भारत सरकार समर्थित बचत योजना आहे. यामध्ये तुम्हाला दर महिन्याला फिक्स व्याज मिळतं, पाच वर्षाची Maturity आहे, पूर्ण सुरक्षितता मिळते. तर व्याजदर आणि गुंतवणूक यामध्ये सध्या या योजनेवर सात पॉईंट पा चार टक्के वार्षिक व्याज मिळत आहे. किमान गुंतवणूक तुम्ही कमीत कमी गुंतवणूक एक हजार रुपये करू शकता आणि सिंगल अकाउंट असेल तर नऊ लाखापर्यंत तुमची गुंतवणूक होऊ शकते आणि Joint Account असेल तर पंधरा लाख रुपयापर्यंत तुम्ही यामध्ये गुंतवणूक करू शकता. तर जॉईंट अकाउंटमध्ये तीन व्यक्ती असू शकतात, त्यामध्ये पती पत्नी, आई वडील व मुलं किंवा भावंड असू शकतात. तर दर महिन्याला किती पैसे मिळतात या योजनेद्वारे ते बघू. जर तुम्ही जर तुम्ही पंधरा लाख रुपये जॉईंट अकाउंटमधून गुंतवले तर तुम्हाला दर महिन्याला नऊ हजार दोनशे पन्नास रुपये फिक्स व्याज थेट तुमच्या खात्यात मिळत आहे. हा पैसा पेन्शनसारखा नियमित आणि कोणताही रिस्क नाही अशा प्रकारे तुम्हाला मिळतो. Maturity आणि पेमेंट यामध्ये या योजनेची मुदत ही पाच वर्षाची आहे. दर महिन्याला तुम्ही व्याज तुमच्या खात्यात जमा करता, पाच वर्षानंतर पूर्ण रक्कम परत मिळते. कोणतीही मार्केट रिस्क नाही या योजनेमध्ये. तर खाते उघडण्याची अट आहे मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. मंथली इन्कम स्कीम खाते उघडण्यासाठी पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंट अनिवार्य आहे. जर नसेल तर आधी सेव्हिंग अकाउंट उघडा, नंतर मंथली इन्कम स्कीम खाते उघडता येईल, कारण व्याजाची रक्कम थेट पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटमध्येच जमा होते. तर कोणासाठी योग्य आहे ही योजना ती बघू. ही योजना खास आहे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी, गृहिणी असतील त्यांच्यासाठी, नियमित उत्पन्न हवं असलेल्या गरजू लोकांसाठी, रिस्क नको असलेल्या गुंतवणूकदार यांच्यासाठी ही योजना आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला दर महिन्याला खात्रीशीर उत्पन्न हवं असेल तर पोस्ट ऑफिसची मंथली इन्कम स्कीम नक्कीच विचारात घ्या. अशाच सरकारी योजना, बचत आणि गुंतवणुकीची माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.